मी जर का तुम्हाला वर्षभरापूर्वी असं विचारलं असतं की हे दोन भाऊ एकत्र येतील का हो? तर तुम्ही काय मी काय आपण म्हणलो असतो की नाही वाटत शक्यता, कारण हे बऱ्याचदा एकत्र येणार येणार अशा चर्चा होतात, पण हे एकत्र काही येत नाही. पण एक लक्षात घ्या मंडळी, वेळ प्रत्येकाला अनेक गोष्टी शिकवून जाते. या वेळेने या दोन भावांना एक गोष्ट नक्की शिकवली की आता आपण वयाच्या या टप्प्यावर आहोत की आपल्यामध्ये आपण अजून ही कटुता किंवा हा कडवटपणा अजून किती वर्ष पुढे घेऊन जायचा आहे, आता हा संपवला पाहिजे. बरं, आपण नाही संपवला तर आपल्या पुढच्या पिढीचं काय होईल? या सगळ्या विचारांनी हे दोन भाऊ एकत्र आले. त्याचनंतर दुसरा एक विचार याच वेळेने दाखवलेला. आज ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये, वेळेने या दोन भावांना हे सांगितलं की आता जर का तुम्ही एकत्र नाही आलात तर ठाकरे ब्रँड हा जी लोक संपवू पाहतायत त्यांना हे शक्य होऊ शकतं. मग त्यापेक्षा हीच ती वेळ आहे की तुम्ही दोघं जण एकत्र या. आणि या वेळेचं महत्त्व जाणून हे दोन भाऊ आज आपल्याला एकत्र दिसत आहेत. आणि म्हणून ज्या वेगाने आज ह्या दोन भावांचं मनोमिलन झालंय, आज मनाने हे दोघंही एकत्र आलेत, यांचे पक्ष एकत्र आलेत. आता खरं सांगू, याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची अडचण काय होती? हे बघा, कुटुंब म्हणून ही दोन भाऊ एकत्र नक्की आले असते, आज ना उद्या नक्की आले असते, पण यांच्या पक्षांचं काय? आज कार्यकर्ते सुद्धा एकमेकांमध्ये अक्षरशः मिसळलेत, एकमेकांमध्ये जेल झालेत. मी हे का म्हणतोय माहितीये, शिवसेना आणि मनसे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सर्वात जास्त कटुता होती. आज विचार करा, मनसे हा पक्ष जो निर्माण झाला हाच मुळात शिवसेनेचा कडवटपणा घेऊनच निर्माण झालेला आहे. पण आज या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी सुद्धा सगळ्या गोष्टी बाजूला सारल्यात आणि या दोन भावांसाठी हे सगळे एकत्र आलेले आहेत. आणि मग मला भीती ना तिथेच वाटायला लागली. ती भीती काय, तर ती माझी 8-15 दिवसापूर्वी जे माझ्या मनात येत होतं ते समोर आलं. तुम्हाला माहिती असेल, आता निवडणुकीच्या सगळ्या याच्यावरनं विरोधी सगळेच पक्ष जे आहेत ते सरकारवर तुटून पडतायत आणि त्याचप्रमाणे राज्य निवडणूक आयोगावर सुद्धा ते आक्षेप घेत आहेत की याद्यांमध्ये घोळ आहेत, अनेक ठिकाणी मतचोरी झालेली आहे आणि यासाठी आज महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्यांनी राज ठाकरेंना सुद्धा आपल्यामध्ये सामावून घेतलं.
तिथपर्यंत मला खूप आनंद वाटला, आश्चर्यही वाटलं आणि खरंच हे जर घडत असेल तर ही अत्यंत एक सकारात्मक साईन आहे असं मला वाटलं. पण त्याच दरम्यान काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ यांचं एक विधान आलं की राज ठाकरे किंवा चौथा भिडू आपल्याला महाविकास आघाडीमध्ये कशासाठी हवा आहे, तो कशाला हवा, त्याची गरज नाही. म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना सामावून घेण्याबाबत काँग्रेसनी एक नकारात्मक आपली भूमिका ठेवली. हे होत असतानाच काँग्रेसचे दुसरे नेते असं म्हणाले, राज ठाकरेच काय, आता आम्हाला उद्धव ठाकरेंच्या बरोबर सुद्धा युती करायची नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किंवा महापालिकेच्या निवडणुकीसाठी. मी म्हटलं ना तुम्हाला की जेव्हा एखादी चांगली गोष्ट घडते तेव्हा मनामध्ये शंकेची पाल चुकचुकतेच, म्हणजे कुठेतरी मिठाचा खडा कोणीतरी टाकण्याचा प्रयत्न करतच. आणि तसंच मला काँग्रेसच्या बाबतीमध्ये वाटतंय. आज काँग्रेसनी सुद्धा आम्हाला ठाकरे बंधूंबरोबर युती करायची नाही किंवा आम्ही करणार नाही हे सांगून टाकलेलं आहे, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता कदाचित बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून कदाचित काँग्रेसची ही भूमिका असेल तर ठीक आहे. बिहारच्या निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि त्यानंतर जर का काँग्रेसनी काही बदल केला तर ती स्वागतार्ह बाब राहील, परंतु आत्ता तरी तसं वाटत नाहीये. काँग्रेस स्वतंत्र स्वबळावर लढवण्याचा विचार करताय. अर्थात काँग्रेसच्या पक्षाच्या दृष्टीनं जर आपण बघितलं तर काँग्रेस जो निर्णय घेत आहे तो योग्य आहे असं म्हणायला हरकत नाही. पण माझा पण आहेच, तो पण का आहे की जर आपण सगळेच म्हणत असाल विरोधी पक्ष की भाजपला आपल्याला हटवायचं आहे, भाजपला आपल्याला हरवायचं आहे, भाजपला आपल्याला या सत्तेतनं बाहेर काढायचं आहे, जर असं असेल तर मग आज तुम्हाला राज ठाकरे जर का तुमच्या सोबत येत असतील, आज दोन भाऊ एकत्र येऊन राजकीय युती करत असतील तर त्याचं स्वागतच खरं तर तुम्ही करायला पाहिजे, जे करताना दिसत नाही आहात किंवा तुम्ही ते दोघं एकत्र यायला लागल्यानंतर स्वबळाची भाषा करायला लागलेल्या. आता काँग्रेसचं झालं. मी आज हा व्हिडिओ का करतोय तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी सुद्धा आता हा सूर अळवायला सुरुवात केलेली आहे की राज ठाकरे आपल्या बरोबर नकोत, कारण राज ठाकरेंची बदलती भूमिका ही राष्ट्रवादीला न रुचणारी आहे किंवा ती परवडणारी नाहीये. कोणती भूमिका? तर राज ठाकरेंची हिंदुत्ववादी भूमिका, राज ठाकरेंची मुस्लिम विरोधी भूमिका, आणि हाच मुद्दा काँग्रेसचा सुद्धा आहे. पण एक विचार करा की 2019ला जेव्हा शरद पवारांनी महाविकास आघाडीची मोट बांधली त्यावेळेला शिवसेनेला तुम्ही आपल्या बरोबर आणलं. आतापर्यंत शिवसेना हा हिंदुत्ववादीच पक्ष होता, तो आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, आतापर्यंत ज्या शिवसेनेला तुम्ही सगळ्यांनी विरोध केलेला आहे त्या शिवसेनेला तुम्ही काळाची गरज म्हणून 2019ला बरोबर घेतलं, तेही तुमच्या बरोबर आले. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा ज्याला आपण एक सेक्युलर भूमिका आहे ती उद्धव ठाकरेंनी स्वीकारली. त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही, पण ज्याला एक सेक्युलर भूमिका आहे या भूमिकेवर ते आले आणि तुमची आघाडी झाली. मग आज राज ठाकरे जर का तुमच्या बरोबर येत आहेत तर राज ठाकरे सुद्धा एक सेक्युलर, ज्याला आपण मधली भूमिका म्हणतो, ती ते घेतीलच ना, कारण त्यांनी तो विचार केलेलाच असणार आहे. मग अशा वेळेला ठाम पद्धतीने राज ठाकरेंना आपल्या बरोबर घ्यायचं किंवा नाही घ्यायचं हा विचार तुम्ही का करताय? म्हणजेच याचा अर्थ मला तरी असा वाटतोय की हे दोन भाऊ एकत्र येत आहेत तेव्हा यांच्यामध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला जातोय असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ते कोण करताय तर ते काँग्रेस करताय आणि ते राष्ट्रवादी शरद पवार गट करतोय. तो का करतोय याचं एक कारण मी तुम्हाला दिलं की जर शिवसेनेसारख्या पक्षाला तुम्ही स्वीकारू शकता, तुमची गरज होती, तुम्ही मुख्यमंत्री केलं उद्धव ठाकरेंना, मग आज दोन भाऊ एकत्र येत असताना हा मनाचा मोठेपणा का दाखवला जात नाही हा प्रश्न आहे. दुसरं, जर तुम्हाला भाजपला हरवायचं आहे तर मग सगळे एकत्र असणं हे गरजेचं नाही का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे आज तुम्ही स्वबळावर लढण्याची जी भाषा करताय, जी एक प्रकारे भाजपला मदत करणारी भाषा आहे, हे मी विधान जाणीवपूर्वक करतो, कारण याचा प्रत्यय आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आलाय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीची मोठ जी लोक बांधत होते त्याच्यामध्ये नितीश कुमार होते, त्याच्यामध्ये ममता बॅनर्जी होत्या, पण ऐन वेळेला जशा निवडणुका जवळ येतात तशी काही माणसं याच्यातनं बाहेर गेली. म्हणजेच काय की भाजपला याचा फायदा झाला. आज महाराष्ट्रामध्ये तसंच घडत आहे. आज दोन भाऊ इतक्या वर्षानंतर एकत्र येत आहेत, युती करतायत, अशा वेळेला महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना स्थान देण्याच्या ऐवजी आम्ही स्वबळावर आमची निवडणूक लढवतो ही भाषा ही राष्ट्रवादी शरद पवार गटाची आणि काँग्रेसची ही या युतीमध्ये, raj uddhav युतीमध्ये मिठाचा खडा टाकणारीच आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि याचा फायदा हा भाजपला होणार आहे हे तुम्ही अगदी निक्षून लिहून घ्या. आणि म्हणूनच हा व्हिडिओ करण्याचा मी घाट घातलेला आहे. तुमचं सुद्धा काय मत आहे हे तुम्ही जरूर कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.